जवळा गावात अधिकृतपणे शासकीय बस थांबा असताना देखील महामंडळाच्या बसेस थांबत नाही. वारंवार तक्रार करून देखील चालक बायपास मार्गांना सर्रासपणे बसेस घेऊन जातात. याच त्रासाला कंटाळून गावकऱ्यांनी बस अडवली आणि आपला रोष व्यक्त केला. जवळा तालुका आणि जिल्हा यवतमाळ इथं बस थांबा असून सुद्धा नांदेड विभागातील बसेस न थांबता बाह्य मार्गानं वळणानं परस्पर निघून जातात. ही बाब नागरिकांच्या निदर्शनास येताच नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला. आपल्या आगाराच्या बसेस जवळा तालुका आर्णी मार्गावरून धावत असतील तर नियोजित थांबा असलेल्या ठिकाणी बसेस थांबणं आवश्यक आहे, अशी भूमिका नागरिकांनी घेतली. तर याबाबत विभाग नियंत्रक राज्य परिवहन नांदेड यांनी आदेश जारी केला. तरी देखील या आदेशाचं उल्लंघन होत असल्यामुळं नागरिकांनी संतप्त होत स्वतः पुढाकार घेतला आणि बस थांबवली आणि आपला रोष व्यक्त केला.
नांदेड विभागाची गाडी आहे, देगलूर देगलूर डेपोची गाडी आहे. एक तीन दोन हजार पंचवीसला हिचा ठ जी आर माझ्याजवळ आलेला आहे आणि मागील महिन्यात सप्टेंबरमध्ये अठरा तारखेला माझं आंदोलनसुद्धा झालं इथे एक महिन्याचं, की पूर्ण विभागाला दहा विभागाला स्टॉप असून गाड्या आतमध्ये न टाकता परस्पर हे बायपासनं निघून जातात. तरी मी आंदोलनही केलं, इथं कायमस्वरूपी टी सीची मागणी मागितली, नवीन बसस्टँडचं उद्यानही मागितलं आणि पूर्ण विभागाच्या गाड्या जवळातून आणण्यासाठी रिक्वेस्टही केली. तरी हे नांदेड विभागाचे काही कर्मचारी आणि देगलूर डेपोचे कर्मचारी या डॉक्युमेंटला केराची टोपली दाखवून जवळ्यामध्ये गाडी न टाकता बायपासनं गाडी परस्पर घेऊन जातात. तर जवळ्याचे देगलूर जाणारे, नांदेड जाणारे आणि इकडून nagpur जाणारे पॅसेंजर कोण्या बसनं जाईल अशी विचारणा केल्यास आम्हाला उलट जबाब देतात.
गाडीमध्ये बुकिंग करत असताना गाडीच्या पाठीमागे होतो. ड्रायव्हरला सांगायचं विसरलो की आपल्याला जवळा गावात जायचे आहे म्हणून, पण ते अ, त्या तोपर्यंत आपला जवळाचा ब्रिज आला आणि गाडी ब्रिजवर आली. ब्रिजवर गाडी येऊन तिथं आपल्या गावातले पाच गाडी अडिले आणि आम्ही आता गाडी सरळ वापस घेऊन गा जवळा गावातून बा बाहेर जाणार आहोत.